badlapur आत सुरू असलेल्या आगरी महोत्सवाचा दुसरा दिवस गाजला तो गौतमी पाटील आणि आगरी धाटणीतल्या काही गाण्यांनी. गौतमीच्या डान्ससोबतच आगरी गायकांची मांदियाळी स्टेजवर अवतरली होती. रेश्मा चतुरे, परमेश माळी, दादूस अशा एकापेक्षा एक दिग्गज गायकांनी आपल्या आगरी शैलीतल्या गाण्यांनी रसिकांना थिरकायला भाग पाडलं.
आई तुझं लालल्या डोंगरावर हाय घर गो, आई तुझं लालल्या डोंगरावर हाय घर. आई तुझा उंगवत्या सदियाचा मर घर गो, आई तुझा उंगवत्या.
अग सहा जण माझ्या बाया भुकल्यान ग, सहा जण माझ्या बाया भुकल्यान ग. ये सहा जण माझ्या बाया भुकल्यान ग, सहा जण माझ्या बाया भुकल्यान ग. ये कोलनी मालनी ग बाया आईल्या या अंगणी, अग कोलनी मालनी ग बाया आईल्या या अंगणी.
आगरी महोत्सवात सलग दुसऱ्या दिवशीही प्रेक्षकांनी तुफान गर्दी केली होती. बदलापूरकरांचं प्रेम पाहून कलाकारही भारावून गेले होते.
खरं तर बदलापूरकरांचं खूप खूप प्रेम लाभतं आहे प्रत्येक वेळेस आणि आपले सर्वांचे लाडके वामनजी म्हात्रे साहेब, वामन म्हात्रे फाउंडेशनच्या वतीने होणारा हा महोत्सव अतिशय एक लोकांच्या गळ्यातील तावीत बनलेला आहे. मला देखील या ठिकाणी येताना खूप आनंद होतो आणि बदलापूरकरांसाठी मी कुठे असेल तर मी येण्याचा प्रयत्न करेन, कारण त्यांचं भरवून प्रेम मिळतं. त्यामुळे या महोत्सवात त्यांना खूप जास्तीत जास्त आम्ही एन्जॉय देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
खरंच खूप छान वाटतंय. माझं हे दुसरं वर्ष आहे, मी इकडे येते तर खरंच मला खूप छान वाटतंय. आणि हे जे प्रेक्षक वर्ग आहे की मागच्या वर्षी पण मी मागच्या वेळेस पण आले होते की असंच भरभरून प्रेम होतं आणि ह्या वर्षी पण अ, भरभरून प्रेम त्यांचं मिळतंय म्हणून खरंच खूप छान वाटतंय. आणि मी वा- वामन वामनजी अ, म्हात्रे मी यांना खरंच मनापासून यांचं मी आभार मानते. ते मला दरवर्षी बोलवतात, जो मान सन्मान देतात त्या बाबतीत मी त्यांचं मनापासून आभार मानते. आ, छान वाटलं, खूप छान वाटलं. आणि लोकांचं जे अ, मला प्रेक्षक वर्गांचं जे प्रेम मिळतंय ते बघून अजून अ, म्हणजे एक अ, खूप छान वाटतंय, आनंद मिळतोय. आणि असंच प्रेम अ, मी म्हणते की प्रेक्षक वर्ग असेच प्रेम माझ्यावर राहू दे.
वामन म्हात्रे फाउंडेशनच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या आगरी महोत्सवाला खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी उपस्थिती लावत वामन म्हात्रे यांच्या कामाचं कौतुकही केलंय.
आपल्या सगळ्या आगरी कोळी बांधवांची एकविरा माता आई या आईच्या कृपा आशीर्वादाने आज ह्या ठिकाणी वामन म्हात्रे फाउंडेशन म्हणण्यापेक्षा वामन शेठ म्हात्रे फाउंडेशन म्हणूया, कारण वामन शेठचे जेवढे कार्यक्रम बघतो हे कार्यक्रम खूप भव्य दिव्य आणि अफलातून असे कार्यक्रम असतात. आणि म्हणूनच वामन शेठ म्हात्रे फाउंडेशनच्या वतीनं आयोजित आगरी महोत्सव, सगळ्यात पहिले तर मी वामन शेठचं खूप अभिनंदन करतोय की ते प्रत्येक कार्यक्रम नाही प्र म्हणून मी वामन म्हात्रे फाउंडेशन नाही बोललो, वामन शेठ म्हात्रे फाउंडेशन बोललो, कारण सगळे फाउंडेशन सगळे कार्यक्रम हे त्यांच्या नावाला शोभण्यासारखे असे हे कार्यक्रम करत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या आमच्या सगळ्या आगरी बांधवांसाठी एक अभिमानाची गोष्ट सांगतो की या badlapur शहरात जी काय या शहराची जडणघडण झाली, जी काय या शहराची डेव्हलपमेंट झाली, या डेव्हलपमेंटमध्ये सिंहाचा वाटा असेल तर तो वामन म्हात्रे साहेबांचा आहे. आणि ही आपल्या सगळ्या आगऱ्यांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून तुम्ही खरोखरच या समाजाची आनबान शान आहात आणि आमचा अभिमान देखील आहात.
दरवर्षी बदलापुरात होणारा आगरी महोत्सव ही बदलापूरकरांसाठी आनंदाची पर्वणी असते. सेलिब्रिटींच्या उपस्थितीने यंदाचा महोत्सवही रंगून गेल्याचं पाहायला मिळालं. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.